तर आज अभिनेता सैफ अली खान याच्यावर वांद्रे येथील त्याच्या राहत्या घरी चाकूने हल्ला करण्यात आलाय. तर सैफला दरम्यान उपचारासाठी लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. दरम्यान आता हा हल्ला नेमका कोणी आणि कशासाठी केला याची अद्याप माहिती ही समोर आलेली नाहीये. तर पोलिसांनी हल्लेखोराला पकडण्यासाठी सात पथकं ही नेमलेली आहेत. दरम्यान सैफ अली खानवरील या हल्ल्याबद्दल अनेक तर्कवितर्क हे लावले जातात. तर याच हल्ल्याला सव्वीस वर्षांपूर्वीची ती घटना तर कारणीभूत नाही ना, अशी चर्चासुद्धा ही सुरू आहे. तर मग अशात तेव्हा नेमकं काय घडलं होतं, तर याचबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी सैफ अली खानवर हा हल्ला कधी आणि कसा झाला हे पाहिलं तर ही घटना गुरुवारी पहाटे अडीच वाजता घडली. सैफ अली खान आणि त्याची पत्नी करीना कपूर हे दोघेही घरात झोपले होते. त्यांच्या घरात आणखी काही कुटुंबीय हे उपस्थित होते. तर याचवेळी एक अनोळखी व्यक्ती ही घरात शिरली आणि सैफ यांच्यावर त्याने हल्ला केला. तर रुग्णालयाकडून मिळालेल्या माहितीनुसार सैफ यांना लीलावती रुग्णालयात पहाटे साडेतीन वाजता दाखल करण्यात आलं. तर या डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना सहा ठिकाणी जखमा झाल्यात, त्यापैकी दोन जखमा ह्या खोल आहेत, तर एक जखम ही त्यांच्या मणक्याजवळ आहे. त्यामुळे त्यांच्यावर शस्त्रक्रिया ही सुद्धा करण्यात आली. पण मग अशात आता या हल्ल्याबद्दल हे कनेक्शन सव्वीस वर्षांपूर्वीचं का जोडले जाते? तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सप्टेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा होता. राजस्थानमधील जोधपूरमध्ये हम साथ साथ है या चित्रपटाचं शूटिंग होत होतं. तर सलमान खान, सैफ अली खान आणि तब्बूसारख्या कलाकारांनी जोधपूरमध्ये तळ ठोकला होता. तर जोधपूरपासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या भावड शहरातील लोक त्यांच्या दैनंदिन कामात व्यस्त होते. त्यांना शूटिंगची माहिती नव्हती. तर सत्तावीस अठ्ठावीस सप्टेंबरच्या रात्री भवात जवळील कांकानी गावात एका पांढऱ्या जिप्सीचा प्रकाश पडला. गावकऱ्यांना लगेच अंदाज आला की शिकारी चिंकारा किंवा काळवीट शोधत आहेत. पण गावकऱ्यांनी काही हालचाल करण्याआधीच गोळीबाराचा आवाज झाला. मग गावकरी आवाज येत असलेल्या दिशेने धावले. ते जवळ आल्यानंतरून त्यांना दिसलं की ती जिप्सी तिथून वेगाने निघून जाते. तर मग दुसऱ्या दिवशी एका प्रत्यक्षदर्शीच्या हवाल्याने वर्तमानपत्रामध्ये या घटनेची बातमी प्रसिद्ध झाली. तर प्रत्यक्षदर्शीने दावा केला की त्याने पळून जाणाऱ्या जिप्सीमध्ये बसलेल्या सलमान खानला ओळखलं. यानंतर गोंधळ उडाला आणि या प्रकरणाचा तपास हा सुरू झाला. आणि मग वन विभागाचे पथक घोडा फार्म्समध्ये पोहोचले, जिथे सलमानसह हम साथ साथ हेचे कर्मचारी राहत होते. तिथून काळविटाचे अवशेष सापडले आणि यानंतरून दोन ऑक्टोबर रोजी बिश्नोई समुदायाने या प्रकरणात सलमान खान विरुद्ध पहिला एफ आय आर हा दाखल केला होता. त्यानंतर आणखीन चार गुन्हे हे दाखल झाले.
तर सलमान व्यतिरिक्त सैफ अली खान, अभिनेत्री सोनाली आणि तब्बू यांनाही आरोपी तेव्हा बनवलं होतं. तर सलमान खानला अटक झाली आणि त्याला तुरुंगात तेव्हा जावं लागलं होतं. दरम्यान सलमान विरुद्ध खटला सुरू असूनही आणि त्याला तुरुंगवास भोगावा लागला तरी बिश्नोई समाजाच्या लोकांनी त्याला माफ केलेलं नाही आहे. मग बिश्नोई समुदायासाठी काळविटांची शिकार इतकी त्रासदायक ही का होती? तर आता हे सुद्धा पाहूयात. खरं तर बिश्नोई समाजाचा पाया गुरु जंबेश्वर किंवा जंबूजी महाराजांनी घातलाय. त्यांनी समाजासाठी एकोणतीस नियम बनवले, ज्यामध्ये शुद्ध शाकाहारापासून ते पर्यावरण आणि प्राणी आणि पक्ष्यांच्या संरक्षणापर्यंतच्या आश्वासनांचा समावेश आहे. तर मग गुरु जंबेश्वरांनंतर बिश्नोई समुदायाच्या लोकांनी हे एकोणतीस प्रतिज्ञा अंगीकारल्या. जोधपूर, बिकानेर आणि आसपासच्या भागात राहणारा बिश्नोई समुदाय त्या वाळवंटात आढळणाऱ्या काळविटांच्या संवर्धनासाठी हा प्रसिद्ध आहे. त्यामुळे जेव्हा काळवीट शिकार प्रकरणात सलमान खानचं नाव हे आलं तेव्हा या समाजाला धक्का बसला होता. बिश्नोई समाजाने सलमान खानला संपूर्ण प्रकरणावर माफी मागण्याची अट घातली. त्याला बिकानेरमधील मुक्तिधाम मुकाम बिश्नोई समुदायाचे एक मुख्य मंदिर आहे, येथे येऊन समुदायाच्या वरिष्ठांसमोर आपली चूक कबूल केली तर त्याला क्षमा करण्याचा विचार केला जाऊ शकतो असं सांगितलं होतं. मात्र सलमानने माफी मागितली नाही आणि बिश्नोई समाजाने सुद्धा त्याला माफ केलेलं नाही. तर मग यानंतरून लॉरेन्स बिश्नोईची दोन हजार अठरामध्ये पहिल्यांदाच सलमान खान आणि काळवीट प्रकरणात एंट्री झाली. लॉरेन्सने तोपर्यंत गुन्हेगारी जगात आपलं चांगलं नाव हे कमावलं होतं. तर बिश्नोई समाजातील लॉरेन्सने जाहीर केलेलं की तो सलमान खानकडून काळविटाच्या शिकारीचा बदला घेईल आणि त्याला जिवंत सोडणार नाही. दोन हजार बावीसमध्ये गायक सिद्धू मुसेवाला हत्या प्रकरणात सुद्धा लॉरेन्सचं नाव हे आलं. तेव्हापासून तो तुरुंगात आहे, पण सलमान खानला तो अजूनही विसरलेला नाही आहे. त्या व्यतिरिक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येची जबाबदारीसुद्धा गँगस्टर लॉरेन्स बिश्नोईने ही स्वीकारलेली. तर खून प्रकरणात लॉरेन्स बिश्नोईचा सहभाग असल्याचा संशय हा मुंबई पोलिसांना सुरुवातीपासूनच होता. त्यात खरं तर बाबा सिद्दीकी हे अभिनेता सलमान खानच्या जवळचे होते, त्यामुळे लॉरेन्स बिश्नोईने त्यांना टार्गेट केलं अशी चर्चा होती. बाबा सिद्दीकींच्या हत्येनंतर सलमान खानची सुरक्षासुद्धा वाढवण्यात आली होती. मुंबईतील त्याच्या घराच्या गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर पोलीस तैनात करण्यात आले होते. तर बिश्नोईने सलमानवर देखील हल्ला केलाय. त्याने सलमानचे वडील सलीम खान यांना धमकी दिलेली आहे. त्यामुळे एकूण पाहिलं तर लॉरेन्स बिश्नोईचे सलमान खानशी वैर उघड आहे आणि आता सैफ अली खानवर सुद्धा लॉरेन्स बिश्नोईकडून हल्ला केला गेला नाही ना अशी चर्चा ही सध्या सुरू आहे. कारण तेव्हा त्या प्रकरणात पाहिलं तर सलमानसोबत सैफ अली खानसुद्धा हा सहभागी होता. त्यामुळे आता पोलिसांनी हल्लेखोराला पकडल्यानंतरून हल्ला कशामुळे केला यामागील सत्य हे समोर येईल. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूरक व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.